नमस्कार. आज आहे नरकचतुर्दशी, ज्याला छोटी दिवाळी देखील म्हणतात. हा आहे अभ्यंगस्नानाचा सर्वात मोठा योग, जो वर्षभर परत नाहीये. या दिवशी केलेला हा उपाय तुमच्या जीवनातून प्रत्येक शत्रूला मुळापासून उपटून टाकेल. तुम्ही बघू शकता, तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे फक्त एक वस्तू. ती काय आहे? तुमच्या घरात सहज उपलब्ध असलेली वस्तू, खडा मीठ होय. हे मीठ नकारात्मक शक्तींना शोषून घेते आणि तुमचं सुरक्षा कवच तयार करतं. आज नरकचतुर्दशीच्या दिवशी अभ्यंगस्नानासाठी पाणी तयार करा. दोन. त्या पाण्यात एक चिमूटभर खडा मीठ टाका. तीन. मीठ टाकताना अकरा वेळा म्हणा, यमाय नमः. शत्रू विनाशन. या पाण्याने स्नान करा. कल्पना करा की तुमच्या शरीरावरील सर्व नकारात्मकता आणि तुमच्या शत्रूंची वाईट नजर या पाण्यासोबत वाहून जात आहे. या उपायामुळे तुमच्या मार्गातील अडथळे दूर होतील. तुमचा द्वेष करणारा माणूस, तुमचा विरोधक फक्त दोन दिवसात शांत होईल आणि तुमच्यासमोर गुडघे टेकेल. हा योग गमावू नका. व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. शुभ नरकचतुर्दशी.